तर मित्रांनो, आता आपण सोनप्रयागमध्ये आहोत आणि आम्ही सीतापूरमध्ये स्टे केलेला. तिकडे कमी पैशामध्ये आम्हाला कॅम्पमध्ये आम्ही स्टे केला तिकडे. तर हे बघा, तुम्ही जर स्वेटर वगैरे आणलं नसाल, जॅकेट वगैरे, ते तुम्ही इथून घेऊ शकता आणि काट्यासुद्धा इकडे अवेलेबल आहेत. पण आपण खास कोकणातून काट्या आणलेल्या आहेत, तुम्हाला सांगितलेच आहे अगोदरसुद्धा. आणि इकडे पास व्हेरीफाय करून पुढे सोडत आहेत सोनप्रयागला. सोनप्रयागवरून आपल्या टॅक्सी करून गौरीकुंडला जायचं. आपण सकाळचं आलोय आणि सकाळी समोर तुम्हाला टॅक्सी दिसत आहेत, पन्नास रुपये पर सीट आहे. तर आपल्याला इकडनं गौरीकुंडला जायचं आहे टॅक्सी करून.
तर मित्रांनो, आपल्याला यांना टॅक्सीतून आपण गौरीकुंडला आलो आहे आणि गौरीकुंडवरून आपला आता खरा ट्रॅक सुरू होणार आहे. तर आपल्याला इथून पुढे पूर्ण प्रवास हा चालत करायचा आहे. बावीस किलोमीटर आहे, जशा आपल्याला माहिती मिळेल त्यानुसार बावीस किलोमीटरचा हा ट्रॅक असणार आहे. तर हा ट्रॅक आपण पूर्ण शूट करणार आहोत जेवढं शक्य होईल. मोबाईलला चार्जिंग, पॉवर बँक वगैरे मी घेतली आहे, कारण मोबाईल स्विच ऑफ न होण्यासाठी. तर आपण बघूया हा पुढचा प्रवास. तर मित्रांनो, टॅक्सीवाल्याने आमच्याकडून पन्नास रुपये पर पर्सन घेतलेले आहेत. टोटल बारा सीट होत्या. आणि जर तुम्हाला सेपरेट तुमची करायची असेल तर तुम्हाला सहाशे रुपये मोजावे लागतील. तर खूप सारे यूट्यूबर फिरतायत आपल्या इकडे. हे आपले कोकले, आपलं कोकण म्हणून आहेत पुढचे. त्याच्याबरोबर माझी ओळख झालेली आहे. चांगला यूट्यूबर आहे तो. तर इकडनं तुम्हाला घोड्यावरून सवारी करायची असेल तर आपल्याला विचारतात घोडेसवारी पाहिजे का, तर तुम्हाला पाहिजे तर मी करू शकता. हे गौरीकुंड आहे. तुम्हाला काठी वगैरे पाहिजे तर आधारासाठी घ्या तुम्ही, कारण पुढे खूप गरज लागणार आहे. इथं सुरुवात आहे मित्रांनो. इकडे जो बोर्ड आहे ना त्यानुसार केदारनाथ हे सोळा किलोमीटर म्हणून दाखवलं आहे, पण हा जर जो ट्रॅक आहे ना तो जास्त किलोमीटरचा होणार आहे. बावीस, कोणी बोलतं बावीस, कोणी सव्वीस बोलतं, कोणी अठ्ठावीस बोलतं. तर आपण ते चेक करणार आहोत.
तर मित्रांनो, आमच्या मित्रांनी आमच्यासोबत ट्रॅक सुरू झालेला आहे. हर हर महादेव.
रख विश्वास तू है शिव का दास. हर हर महादेव.
तर मित्रांनो, इथं गौरी माता मंदिर आहे, गौरी कुंडला. तर आपण ते बघूनच जाऊ. एवढं आलं आहे तर आपण ते मंदिर गौरी मा माई मंदिर गौरी कुंड सुरुवात होते.
चला मग मित्रांनो, आपण गौरीमाई मंदिर पाहूया. खूप सुंदर मंदिर आहे. बाहेर तुम्हाला आपल्याला बोर्ड पाहायला भेटते, श्री गौरी माई मंदिर. खूप छान मंदिर आहे. चला आतमध्ये जाऊन आपण दर्शन घेऊ. मित्रांनो, दर्शन घेतले आपण आणि आता आपण मंदिराभोवती एक प्रदक्षिणा घालून मग पुढचा प्रवास आपण चालू करणार आहोत. तर मित्रांनो, या जर्नीला खूप मजा येणार आहे आपल्याला आणि एक वेगळा अनुभव आपल्याला अनुभवायला भेटेल. चला, आईचा प्रदक्षिणा पण मंदिराभोवती घालून झालेल्या आहेत. तर मित्रांनो, हे समोरच महादेवाचं मंदिर सुद्धा आहे, शिवलिंग आहे तिथे, तिथलं सुद्धा आपण दर्शन घेऊन. हे बघा गौरीमाई मंदिर, लांबूनचा व्ह्यू आहे. चला मग मित्रांनो, आता आम्ही निघालोय केदारनाथला जायला. ट्रॅकिंग सुरुवात झालेली आहे. घोड्यांची अवस्था पहा इकडे, घोडा एक पडलेला आहे तिकडे. तर मित्रांनो, तुम्ही जर यंग असाल तर मी बोलेल की तुम्ही चालतच जा, एक वेगळा अनुभव तुम्हाला अनुभवायला भेटेल. घोडे खच्चर वगैरे आपल्याला इथे भेटतीलच. तर मित्रांनो, समोरचा एक व्ह्यू आहे तो आपण आता पाहणार आहोत. हिमालय पर्वत दिसतो इकडनं आणि मधून असा धबधबा सुद्धा आहे छोटासा. खूप प्रसन्न वाटतंय. तर माझे मित्र येत आहेत खालून. हर हर महादेव.
आपल्या काट्या खूप खास आहेत, कारण त्या कोकणातून आपण आणलेत या ठिकाणी ट्रॅकिंगसाठी. हा सुद्धा आपलाच मित्र आहे. तर मित्रांनो, ट्रॅकिंगला जात असताना हा बघा आम्हाला पहिला धबधबा भेटलाय. खूप छान असे धबधबे पाहायला आपल्याला भेटतील या ट्रॅकिंगमध्ये. सुरुवात या छोट्याशा धबधब्यापासून झालेली आहे.
तर असे धबधबे सुंदर सुंदर आपल्याला पाहायला भेटतात. ही यात्रा करताना खूप मजा येते, खूप दमाला होतं आहे, पण तरी पण मजाच येते. हो ना, एवढी छोटी छोटी मुलं
तर मित्रांनो, समोर पहा एक सुंदर असं छान मूल आहे.
आणि मोठी मोठी घोड्यावरून जातात.
आपल्या बाळाला ह्या वयामध्ये केदारनाथचं दर्शन घेऊन जायला चालले ते, तर खूप लकी आहे ते, ह्या वयात त्यांना केदारनाथचं दर्शन भेटणार आहे. तर रस्ते बघा कसे आहेत मित्रांनो. त्रिकोणी आकारामध्ये असे सुलभ शौचालय सुद्धा व्यवस्था केलेली आहे, त्यामुळे गैरसोय होणार नाही.
तर मित्रांनो, जागोजागी.
आणि तिथं माझे मित्र बसलेत आणि मी थोडा पुढे आलोय. तर बघा कसं चालायला कसं व्यवस्थित जागा बनवलेली आहे. तर आपल्याला फ्रूट्स वगैरे अवेलेबल आहेत. आणि हा समोरचा व्ह्यू बघा मित्रांनो, खूप सुंदर असा व्ह्यू आहे. मध्ये ही दरी दिसते. हा माझा मित्र दाखवतोय, थम्सअप करतोय. येस, पाठीमागचा व्ह्यू आहे, ब्राईटनेसमुळे दिसत नाहीये. तर मित्रांनो, ट्रॅकिंग ही अशीच चालू राहणार आहे आपली मस्तपैकी, खूप मजेशीर. माझे मित्र पुढे गेलेत, मी व्हिडिओ काढत काढत जातोय, त्यामुळे मला थोडा उशीर होतोय आणि मला थोडं दमायला पण होतंय. पण आपल्याला पूर्ण प्रवास चालतच करायचा आहे. खाली दरी बघा कशी दिसते तुम्हाला. पूर्ण रस्ता हा संपूर्ण असाच आहे. तर हे कच्चर घोडे वगैरे जे आहेत ते जागोजागी असे उभे केलेले असतात. तुम्हाला ते सारखे विचारत असतात की कच्च्याचे क्या घोड्याचे क्या करके. तुम्हाला घ्यायचं आहे तुम्ही घेऊ शकता, दमले जर जास्त असाल तर. समोर बघा स्टॉल असे ठेवलेले आहेत, काकडी वगैरे मस्तपैकी मॅगी वगैरे तुम्हाला या ठिकाणी भेटून जाईल, ज्याने ज्यामुळे तुम्हाला एनर्जी भेटेल आणि तुम्ही पुढे चालत जा. तर मित्रांनो, हे बघा मगाशी मी तुम्हाला दाखवत होतो तोच व्ह्यू परत आपल्याला इकडनं पाहायला भेटतोय. थोडं ब्राईटनेस आता बघा दिसतोय. हिमालय पर्वत असा सुंदर असा मधून असा दिसतो आपल्याला. असं वाटतं ते जरा आपल्याला मग थोडीशी ताकद येते, चला बा आपण कुठेतरी आलोय जवळ असं. तर खूप छान अनुभव आहे. आता हा बघा मधून अशी धबधब्याची नदी अशी वाहते आणि समोरच हा मधोमध हिमालय पर्वत दिसतो आपल्याला. माझ्या पाक पाठीमागच्या साईडला तो दिसतोय. तर मित्रांनो, अजून एक धबधबा सुंदर पारदर्शक असा छोटासा मस्तपैकी आपल्याला पाहायला भेटलाय. समोरचा परिसर सुद्धा तुम्ही इथून पाहू शकता, बघा किती खतरनाक आहे. स्टॉल वगैरे तर आहेच इकडे.
तर मित्रांनो ते बघा माझे मित्र तिथं बसलेत, एकमेकांसाठी थांबतो, कोण जो पुढे जाईल तो मध्ये थांबतो आणि परत आपण एकत्र परत वेगवेगळे होतो आम्ही. त्यांनी विश्रांती घेतली इकडे. असं मला मध्ये मध्ये धबधब्याचं पाणी कसं पडतंय बघा अंगावर, गार गार एकदम मस्त की फ्रेश होऊन जातो माणूस. तुम्हाला समोर छोटी मुलगी सुद्धा दिसते, ती पण चालत चालली आहे, केदारनाथ ट्रॅक करते. आणि मस्तपैकी एक सुंदरसा असा स्पीकर आहे त्यांच्याकडे आणि गाणी एवढी खूप छान वाजत आहेत. हर हर शंकरा, हर हर महादेव. खूप सुंदर गाणी अशी की त्याने आपल्याला चालायला सुद्धा एक ऊर्जा मिळते, अशी गाणी वाजवत ते चाललेत. कॉपीराईट येऊ शकते, त्यामुळे मी ते ऑडिओ म्यूट केलेत. बघा माणसं धबधब्याचं पाणीसुद्धा पाण्याच्या बॉटलमध्ये भरून घेऊन जातात. तुम्हाला पण पाण्याची बॉटल परत घ्यायची, बिसलेरी घ्यायची गरज नाही आहे, कारण बिसलेरी इथे खूप महाग आहे, पन्नास साठ सत्तर अशी. जसं तुम्ही वरती तेवढी तशी तशी बिसलेरीची प्राईसही वाढत जाते. त्यामुळे जे जे धबधबे आहेत तिथं तुम्ही पाण्याची बॉटल भरू शकता, पाणी खूप स्वच्छ आहे. तुम्हाला दिसत असेल ना कसं वाहते बघा पाणी मधून, असं दोन डोंगराच्या वरून असं येतंय. ते बघा पाणी आता जवळून पाहायला भेटतंय, ते बघा दिसतंय तुम्हाला, पाणी वाहतं पाणी आहे. आणि ब्रिज पण केले बघा, खालून पाणी जाणार, वरतून धबधब्याचं पाणी येते ते बघा. असे छोटे छोटे ब्रिज पण केले जेणेकरून प्रवासाला काही अडथळा येणार नाही आपल्याला ट्रॅकिंगसाठी. मित्रांनो ट्रॅकिंग जेवढी सोपी वाटते तेवढी सोपी नाही आहे, खरंच खूप म्हणजे खूप दमायला होत आहे. अजून आम्ही अर्ध्यापर्यंत पण आलो नाही आहे आणि आता तेवढे खूप दमलोय की विचारू नका. पण आपल्याला ब्रेक घेत घेत जायचं आहे, आराम करत करत जायचं आहे. कोणीही आपल्या मोठेपणाने उगाच धावत पळत चढण्याचा प्रयत्न करू नका, कारण हे खूप लांब आहे. तर हा पाठीमागचा व्ह्यू आहे बघा मित्रांनो, हे बघा काय सुंदर व्ह्यू आहे. समोरचा बघा शुभ्र आकाश, मस्तपैकी सुंदरसं, मस्तपैकी व्हिडिओ व्हिडिओ काढत आपण खूप मजेशीर चाललोय. बघा खालून वर आलो आता आपण, मगाशी मी तुम्हाला पाण्याचं दाखवलं तिथून वर आलो आपण चालत. अजून खूप म्हणजे खूप दिसतंय ना तुम्हाला वरती, खूप चालायचंय.
बघा पाठीमागच्या साईडने आपण वर आलोय. पण हे तुम्हाला घोडे खच्चर आहे ना लास्टपर्यंत पाहायला भेटते. अजून बघा आपल्याला ते दिसतच आहेत. अर्ध्यापर्यंत आलो तरी आपल्याला ते विचारतच आहेत की घोडा पाहिजे का घोडा, म्हणजे वरती वरती जसं तुम्ही याल तसं त्याची प्राईस कमी होत जाते. जर कोणाची तब्येत बिघडली वगैरे तर त्याला जमत नसेल चालायला तर अर्ध्यावरून तुम्ही घोडा करू शकता.
मित्रांनो, अजून आठ किलोमीटरचा डिस्टन्स बाकी आहे. जसं त्या बोर्डवर
एवढं मी बोलतो असा रिकामी आपल्याला जायला एवढं कठीण होत आहे, तर हे लोक कसे पाठीवर माणसांना घेऊन जात आहेत विचार करण्याची गोष्ट आहे.
वगैरे झरणे वाहत आहेत मध्ये मध्ये,
आपल्याला काठीचा आधार घेत जायला लागतं आणि ते हे पाठीमागे माणसांना घेऊन जातात, कमालीची गोष्ट आहे.
तर इथे कारण इकडं दगडी कोसळण्याची शक्यता जास्त असते. आता थोडा प्लेन रस्ता चालू झाला आहे.
चालत राहायचं. आता जरा प्लेन रस्ता दिसतोय आपल्याला, चालून घेऊ स्वस्त आरामात.
तिकडून आलो आहे मी,
दमायला कमी होतं प्लेन रस्त्यावर, थोडं धाप कमी लागते मला.
चालून आलो. सध्या आता लंच
असा रस्ता असेल तर आपण किती पण चालू शकतो, पण ते चढायचं आलं की परत माझी अवस्था खराब होते.
ट्रॅक चालू केला आहे आणि दमायला होतं, पण आपण हार नाही मानायची. आधी बहिणा हारने नहीं देंगे हमें, हार भी नहीं मानते, चलत राहायचं आपल्याला. चला पुढे. मित्रांनो, कधी मला वाटलं नव्हतं मला चालायला जमेल असं,
पटापट जाऊ आपण पुढे,
आणि बोललो
उशीर न करता.
प्रवासाला परत सुरुवात करूया,
खालच्या साईडने दिसते ना तुम्हाला नदी वाहते तिकडे.
चालत राहा.
नदी असं नाही बोलता येणार, पण पाणी वाहते, धबधब्याचं म्हणू शकता तुम्ही, किंवा वरून बर्फाचं वगैरे इथून पाणी येत असेल आता, कारण पाऊस तर नाही आहे इकडे, असा आपण अंदाज लावू शकतो, कन्फर्म सांगू सांगू शकत नाही. दिसतंय तुम्हाला घोडे कसे घेऊन येत आहेत.
मित्रांनो, अजून सात किलोमीटर बाकी आपलं. खूप मोठा डिस्टन्स कमी झाला आपला. चला परत प्रवासाला लागू आपण.
तर मित्रांनो, काही जागेवर आपल्याला शॉर्टकटसुद्धा भेटतात. शॉर्टकट तुम्हाला दम लागत नसेल, दमाचा प्रॉब्लेम वगैरे नसेल तर तुम्ही शॉर्टकट घेऊ शकता, काय एवढे अवघड नाही आहेत आणि तुम्ही थोडं थोडंसं थोडंसं लवकर पोचू शकता. आणि आता व्ह्यू बघा, जसं जसं वरती येतोय तसं तसं व्ह्यू खूप सुंदर होत चाललाय. किती लांबून आलोय आपण पूर्ण एकदम तिकडनं, आणि अजून कसे वरती वरती चालतायत.
तर मित्रांनो, हा डोंगर आता संपत आलाय. आपण एकदम खालपासून आलो, एकदम लांब.
असं वाटतंय आता संपत आलंय, डोंगर संपत आलाय चढून चढून.
बघूया अजून लांब तरी चार पाच बाकी आहेत.
पण जसा तुम्ही त्या टोकाला पोहोचाल तर परत अजून एक पाठीमागे असा डोंगर दिसतो, परत तिथं जाऊन चालायचं आपल्याला.
पाऊस सुरू करूया. सहा किलोमीटर केदारनाथ.
किती किलोमीटर दिसतंय केदारनाथ?
मित्रांनो, अजून तरी आपल्याला खूप लांब जायचंय या साईड.
सहा किलोमीटर काहीतरी बाकी होतं अजून वाटतं मला. आता ढग कसे डोंगरावर पसरलेत बघा, पुढच्या साईडला दिसतायत. पण अंतर काही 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 कमी होत नाही असं वाटतंय. जेवढं तुम्ही चालत याल तेवढं तेवढं तुला तुम्हाला असं वाटेल जवळ आलो जवळ आलो, पण तेवढं ते अजून लांब असतं. ते बघा आता असं फॉग पूर्ण पसरलंय, मग धुरकट झाले वरच्या साईडला. आणि व्ह्यू बघा, हे सगळे कॅम्प आहेत ॲक्च्युली, तुम्हाला दिसतात हिरवे वगैरे हॉटेल्स आणि कॅम्प वगैरे आहेत. तर मध्ये मध्ये तुम्ही पाहिजे तर तुम्ही जर म्हणजे अति खूप दमत असाल तर तुम्ही स्टे करू शकता कुठेतरी आणि नेक्स्ट डे परत तुम्ही ट्रेकिंग चालू करू शकता. पण आपण कंटिन्यू आम्ही चालतोयच आहे. ठीक आहे, आता इकडे पूर्ण वरती आलोय तर पूर्ण धुके पसरले, मग असं थोडं अंधारीसारखं काळं वगैरे दिसतंय आपल्याला.
घोड्यांची गर्दी खूप आहे इकडे, आलं की हेच आहे. तरी आम्ही ज्या सीझनला आलो सप्टेंबरमध्ये तर थोडं सीझन कमी आहे, थोडी गर्दी कमी आहे. सॉरी, धूर बघा किती दिसतोय, एकदम फुल धुके दिसतंय एकदम.
अजून चार किलोमीटर बाकी आहे. खूप हैराण झालो आहे चलून चलून. चला चालत राहूया.
तर मित्रांनो खूप दमलोय मी, खूप म्हणजे खूप दमलोय. असं वाटतं आता बस झाली ट्रॅकिंग, पण तरी पण आपण परत प्रयत्न करायचे आहे. आपल्याला पूर्ण आपल्या अंगामधला जोर लावायचा आहे. एवढं लांब आपण आलोय, महादेवाचं दर्शन घ्यायला आलोय, तर तिथेच आपल्याला महादेवच आपल्याला रस्ता दाखवतील, तेच आपल्याला ताकद देतील असं म्हणत आपण चालायचं आहे. जिद्द सोडायची नाही. थांबा, ब्रेक घ्या, थोडा वेळ अजून थांबा, पाणी प्या, काहीतरी खा, परत चालत राहा. तुम्ही पोहोचणार, आरामात पोहोचणार, काही काळजी करायची गोष्ट नाहीये. रख विश्वास, तू है शिव का दास. मित्रांनो त्या लाईनमध्ये सोडत होते तिकडे, गर्दी नको म्हणून तिथं काम चालू होतं कसलं तरी. आता बघा आपण किती उंच आलोय, थोडा प्लेन रस्ता आहे आणि वातावरण पूर्णच्या पूर्ण ढगाळ वातावरण पसरलं आहे सगळे. खूप छान व्ह्यू आहे, अप्रतिम आहे, अप्रतिम, खूप सुंदर. खूप एवढं धुकं मी पहिल्यांदाच बघतोय. तर मित्रांनो आपण आता पोहोचलोय रुद्रा पॉइंटला, म्हणजे आपण पोहोचल्याच जमाय, म्हणजे केदारनाथला आपण पोहोचल्याच जमाय, पोहोचलोय आपण. इथपर्यंत घोडे असतात ते आपल्याला इथं सोडतात. तर मित्रांनो आपण कॅम्प वगैरे घेतली आणि आता कॅम्प म्हणजे आम्ही बुक केली, तिथं थोडं फ्रेश वगैरे झालो आणि आता आपण आरतीला जाणार आहोत. आरतीला चाललोय. थोडं लेट झालं आपल्याला, उशीर तर झालाय. आरती भेटेल नाही भेटेल काही आयडिया नाही. तर मित्रांनो इकडे ए टी एम पण आहे. जर तुम्ही कॅश करी कॅरी केली असेल किंवा कमी कॅरी केली असेल तर तुम्ही इकडून ए टी एममधून काढू शकता. एच डी एफ सीचं ए टी एम आहे. तर आता मंदिराजवळ पोहोचलोय आपण. हे बघा मित्रांनो, मंदिर दिसतंय आपल्याला. फायनली आपण पोहोचलोय, मंदिर दिसतंय आपल्याला. मंदिराचं दर्शन झालंय मित्रांनो. खूप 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 म्हणजे खूप बरं वाटतंय. छान मंदिर आहे. जवळ जाऊन पाहू आपण. मनाची बोलतात ना आतुरता एकदम अशी लागली आहे ना, जशी ताण लागते ना तशी आतुरता लागलेली आपल्याला.
तर मित्रांनो, आपण उद्यासुद्धा येणार आहे. उद्या खूप छान व्ह्यू असणार. उद्या सकाळ सकाळ येणार आपण. आज थोडी गर्दी दिसते आजूबाजूला, कारण आरतीचा टाईम आहे हा. आणि दुकाने स्टॉल वगैरे लावलेली आहेत आजूबाजूला, पाहायला भेटतात आपल्याला. तर मंदिराच्या जवळ आलोय आपण. मंदिराचा तुम्हाला कळस वगैरे दिसत असेल, लाईट केलेली सुंदर अशी. पाठीमागे पूर्ण धुकं पसरले. पुढचा व्हिडिओ आपला खूप मजेशीर असणार आहे, कारण पूर्ण सकाळी येणार तो व्ह्यू जो असणार आहे ते खूप एक नंबर असणार. तर मित्रांनो, हे बघा, मंदिराचं दर्शन आपल्याला झालेलं आहे. आरती ऑलमोस्ट झालेली, संपली संपलेली. तर सगळ्यांना घरच्यांना आम्ही व्हिडिओ कॉल केले आणि व्हिडिओ कॉल करून सगळ्यांना आपण लाईव्ह दर्शन दिले. सगळ्या मित्रांनी वगैरे तसंच सगळेजण तेच करतात इकडे आले की व्हिडिओ कॉल करायचा आणि आपल्या जे पण जवळचे मित्र परिवार जे पण असतील त्यांना आपण व्हिडिओ कॉलने दर्शन, लाईव्ह दर्शन दिले. खूप बरं वाटलं, खूप छान वाटलं. फायनली जे व्हिडिओ आपण मोबाईलमध्ये पाहत होतो केदारनाथचे, ते दर्शन आज स्वतःच्या डोळ्याने प्रत्यक्ष येऊन इथे अनुभवले. खूप भारी एक्सपिरियन्स हा. माझ्या आयुष्यातील एक खूप एक सुंदर अशी मेमरी झाली आहे.
कालहर दुःखहर दारिद्र्यहर कष्टहर रोगहर हर हर महादेव.
हर हर महा.